देव आज म्हणत आहे, जर का तुम्ही स्वामी महाराजांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर तुमच्या आशीर्वादाचे मार्ग उघडले जातील. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. कृपया हा संदेश शेअर करून तुमचा पाठिंबा दर्शवा. देव आज घोषित करत आहे, तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरवठ्यावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच भूतकाळात बदलतील. त्याच्या जागी तुम्हाला समृद्धी, आनंद, अनपेक्षित चमत्कार आढळतील. रोमांचक आणि उल्लेखनीय बातम्याही वाट पाहत आहेत. कोणीतरी तुम्हाला नवीन आनंदाची गोष्ट भेट देणार आहे. तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी अगदी वाऱ्याच्या वेगाने निघून जाणार आहे आणि चमत्कार होणार. या चमत्काराचे साक्षीदार होण्यासाठी स्वामी महाराजांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी महाराजांची आज्ञा आहे. तरच तुम्हाला या चमत्काराचे साक्षीदार होता येईल. तुमचा स्वामी महाराजांवरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई असे तुम्ही टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. तुम्ही चांगले आरोग्य, सकारात्मक मानसिकता, भरपूर यश, भरभराटीचे नाते, अर्थपूर्ण संबंध, शांतता, मानसिक वाढ, आर्थिक समृद्धीची अपेक्षा करू शकता. तुम्ही आशीर्वाद, ऐश्वर्य आणि देवाची कृपा आज अनुभवताल. प्रत्येक अडथळ्यावर मात तुम्ही कराल. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे जेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या पूर्व आगमनासाठी तो एक पायरीचा दगड होता, सर्व गोष्टी तुमच्या भल्यासाठी एकत्र मिळून काम करत आहेत. जर तुम्ही हे पाहत असाल तर जीवनात तुम्हाला दुसरी संधी, तुमची स्वप्ने जगण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. कृपया करून ही संधी तुम्ही आज गमावू नका. यावरती तुम्ही विश्वास ठेवा. देव म्हणतात, कुणाच्याही राहणीमानावरून मत बनवू नका, कारण मनाची श्रीमंती एखाद्याला झोपडीमध्येही अनुभवायला मिळते. अरे, दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. अरे माझ्या बाळा, ज्याच्याकडे अहंकार असतो त्यांच्याकडे संस्कार नसतात आणि ज्यांच्याकडे संस्कार असतात ते कधीच अहंकारी नसतात.
कारण संस्कार आणि अहंकार हे दोन्ही कधीच एका ठिकाणी राहत नाही. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा, नशीबवान ठराल. माझ्या बाळा, या आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यात काहीतरी उल्लेखनीय घडणार आहे. सुंदर आणि अनपेक्षित मार्गाने तुम्हाला आश्चर्यचकित करण्यासाठी हे विश्व पडद्यामागे कार्य करत आहे. घड्याळात आज रात्री दहा वाजले की वर्षानुवर्ष तुमचा निचरा करत असलेली गोष्ट सुद्धा नाहीशी होणार. लक्षणीय बदलाची अपेक्षा करा. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या लेकरा, तुझे चांगले दिवस अजून यायचे आहेत. विश्वासात तू या स्थिर राहा. देखाव्याने भरकटू नकोस. देवाने तुमची भरभराट करण्याची योजना आखली आहे. काही वेळा मार्ग सुरक्षित आणि पुढे जाण्यासाठी स्पष्ट होईपर्यंत देव तुम्हाला मागे ठेवतो. या जीवनासाठी तुम्ही कृतज्ञ व्हा, कारण जे तुमच्यासाठी आहे ते तुम्हाला आज न उद्या मिळणारच आहे. या काही गोष्टी आज तुम्ही जाणून घ्यावात अशी देवाची इच्छा आहे. गमावलेले सर्व काही देव तुम्हाला देणार आहे. हार मानू नका. सर्व काही तुम्हाला परत मिळणार. चांगले दिवसाचे साक्षीदार तुम्ही व्हाल. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गाने येत आहेत. तुमची इच्छा असलेली नोकरी, तुम्ही ज्या आशीर्वादासाठी देवाकडे प्रार्थना केली ते तुमच्या मार्गाने येत आहे. याच क्षणी देव तुमच्यासाठी सर्व मार्ग मोकळा करत आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कोणत्याही गोष्टीचा त्रासच होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास असतो. आता तुम्ही ठरवा की झालेल्या गोष्टीचा तुम्हाला त्रास करून घ्यायचा आहे की ते सर्व काही सोडून पुढे आनंदाने जीवन जगायचं आहे. गुणदोष प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात, पण जो व्यक्ती पारखून बघतो त्यालाच गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोष दिसतात. म्हणून समोरच्या व्यक्तीला पारखून घ्यायचं की तपासून हे आता तुम्ही ठरवा आणि तुमची संमती दर्शवा. तुमच्या जीवनासाठी देवाची योजना तुमच्या स्वतःच्या अपेक्षेपेक्षाही जास्त आहे.
तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या लोकांना भेटाल आणि ज्या उंचीवर तुम्ही पोहोचाल तेव्हा तुम्ही शांत राहा आणि तो देव आहे हे मान्य करा. तुमचा देवाच्या या शक्तीवर विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करा. पुढील चोवीस तासात तुम्हाला आर्थिक विपुलता अनुभवायला मिळेल. माझ्या प्रिय मुला, तुझे अपग्रेड आता जवळ आले आहे आणि तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विश्वासू होता. भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. तुमची जिद्द, चिकाटी लवकरच तुम्हाला फळ देईल. देवदूत म्हणत आहेत आज की तुम्ही असे आहात, तुमच्या कुटुंबाला अमर्याद आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी आणतील. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुम्हाला चार ते पाच दिवसात मोठ्या प्रमाणात भरभराट तुमच्या आयुष्यात होणार आहे. जर तुम्हाला याचा दावा करायचा असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश शेअर करा. चमत्कार होईल. नवीन सुरुवात आवाक्यात आहे. ऊर्जा उच्च आहे आणि प्रेरणा प्रवाहित आहे. आपण ते प्राप्त करण्यासाठी खुले आहोत याची खात्री करा. तुम्हाला खऱ्या अर्थाने आनंदी पाहण्याची दैवी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ते खूप प्रयत्न करत आहेत. श्री स्वामी समर्थ.